खरं तर युक्तिवाद झालेला होता. आज अ, कोरटकरला प्रत्यक्ष कोर्टात हजर राहावं किंवा न राहावं या संदर्भात महत्त्वाचा निकाल न्यायालयाने काय नेमका निकाल दिला आणि त्याचं काय नेमकं कारण सांगितलं?
प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं, कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता. तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी, ती तरतूद आता काढून टाकलेली आहे. ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी सतरा तारखेला ठेवलेली आहे. सतरा तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल.
अ, खरं तर सतरा तारखेला जी आता सुनावणी होईल त्याला प्रशांत कोरटकर व्ही सीद्वारे उपस्थित राहू शकतो का किंवा तसं बंधनकारक आहे का ते?
हां, तसं त्याच्यावरती काही बंधन नाही आहे.
हं.
हां, तर म्हणजे प्रशांत कोरटकरनं हजर राहिलं पाहिजे असं बंधन नाही आहे त्याच्यावर.
एक प्रकारे सतरा तारखेपर्यंत दिलासा म्हणायचा प्रशांत कोरटकरला.
नाही, असं काही नाही, कारण पूर्वीच अंतरिम जामीन अर्ज मंजूर केलेलाच आहे कोर्टाने. अंतरिम अर्ज मंजूर करत असताना अंतिम युक्तिवादापर्यंत दिलेला आहे तो, त्यामुळं प्रशांत कोरटकरला दिलासा वगैरे असं म्हणायचं काही कारण नाही.
व्हॉ व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहेत किंवा अन्य काही कारणं ताब्यात घेण्यासंदर्भात पोलिसांनी अ, हे सांगितलेलं होतं. मात्र आता ह्या निकालामुळे काय तपासावर काही परिणाम? अ,
तपासावर परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण सतरा तारखेला जर अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट त्याच्याविषयी निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यामध्ये जर व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी कधीही घेऊ शकतो आपण, त्याच्यासाठी काय कशाचीच हे नाही आहे.
हं. हं.
त्यामुळं तपासावरती त्याचा काही परिणाम होण्याचं कारण नाही आहे. फक्त त्याचा जो मोबाईल डेटा डिलीट केलेला आहे त्याविषयी काय करायचं हे प्रगत तंत्रज्ञानाच्या आधारे विचार करता येईल. पण पाहूया आता पुढं काय अंतिम निर्णय काय व्हायचा तो न्यायालयाचं डिस्क्रिशन आहे, न्यायालय ठरवेल त्याप्रमाणे.
पण काल वकील अ, यांनी आरोपीच्या वकिलांनी ज्यावेळी युक्तिवाद केला त्यावेळी असं म्हटले की प्रशांत कोरटकर हा कुठे बेपत्ता नाही किंवा फरार नाही.
हां,
आता त्याच्यावर सतरा तारखेपर्यंत तरी आता ता- अ, अटकेची कारवाई करता येणार नाही किंवा का?
सतरा तारखेपर्यंत अटकेची कारवाई करता येणार नाही.
ते पोलिसांचा अर्ज फेटाळला गेला, प्रत्यक्ष हजर अ, ठेवण्याचा होता तो. अ, त्या संदर्भात नेमकं कोर्टानं काय निदर्शन नोंदवलं?
मी आधीच सांगितलं की जी कायद्यात सुधारणा आलेली आहे, नवीन जे फौजदारी कायदे तीन बदललेले आहेत, त्यामध्ये अशी तरतूद नाही आहे की आरोपीला हजर ठेवण्यासाठी प्रॉसिक्युशनला हक्क आहे, अशी तरतूद आता नाही आहे चारशे ब्याऐंशी भारतीय न्यायसंहितेच्या ह्याच्याप्रमाणे.
सरकारी पक्ष कमी पडला हे आपल्या मुद्दे मांडण्यात असं वाटतंय का तुम्हाला?
जी तरतूदच नाही आहे ती मांडली तर कशी मंजूर होणार?
थोडक्यात पोलिसां पोलिसांचा अभ्यास याच्यामध्ये कमी पडला असं म्हणायचं का?
असं असं नाही, हा अर्ज आपण दिलेला होता तो असं काही म्हणायचं कारण नाही, अभ्यास कमी पडला किंवा काय कमी पडला.